नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
सातपुड्यात भक्तीचा जागर. देवबारा येथे वाघदेव यात्रोत्सवाला प्रारंभ. नमस्कार. निसर्गपूजा आणि समृद्ध परंपरेचा वारसा जपणाऱ्या सातपुड्यात सणोत्सवांची लगबग सुरू झाली आहे. धडगाव तालुक्यातील धडगाव Shahada रस्त्यावरील देवबारा नणंदभावजाई येथे रविवार आठ फेब्रुवारीपासून दोन दिवसीय वाघदेव यात्रोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला आहे. आदिवासी संस्कृतीत वाघदेवाला संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. जंगलात राहणाऱ्या वाघाने गावशिवारातील पशुपक्षी आणि मानवावर हल्ला करू नये, तसेच वाड्या वस्त्यांवर सुखसमृद्धी नांदावी या भावनेतून महाशिवरात्रीपूर्वी वाग्देवतेचे पूजन करण्याची शेकडो वर्षांची परंपरा आजही कायम आहे. या पूजनानंतरच सातपुड्यातील तोरणमाळ आणि देवमोगरा येथील मोठ्या यात्रांना खऱ्या अर्थाने सुरुवात होते. या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे आदिवासी बांधवांची पारंपरिक वेशभूषा. डोक्यावर पांढरे कापड बांधलेल्या बांबूच्या टोपल्या घेऊन महिला वाघदेवाची स्तुतिगीते सादर करतात. नवीन बांबूच्या टोपलीत आणलेले धनधान्य आणि महूफुलाच्या अर्काचा नैवेद्य वाघदेवाला अर्पण केला जातो. मुख्य पुजारी दिवाल्या राहसे, हात्या ठाकरे व सामल्या गेंद्रे हे गेल्या काही दिवसांपासून पालनी व्रत पाळत असून त्यांच्या हस्ते सर्व धार्मिक विधी पार पडणार आहेत. केवळ धार्मिक विधीच नव्हे तर जनजागृतीसाठीही ही यात्रा महत्त्वाची ठरते. रात्रीच्या वेळी होणाऱ्या सोंगाड्यांच्या कार्यक्रमातून स्थानिक कलावंत गीत आणि नाटकातून वाघ संवर्धन काळाची गरज कशी आहे याबाबत भाविकांचे प्रबोधन करणार आहेत. या उत्सवासाठी ट्रस्टचे अध्यक्ष रामसिंग राहसे, पोलीस पाटील गौतम राहसे आणि मांडवी खुर्दच्या सरपंच मीना कपात राहसे यांच्यासह मांडवी, खामला, काकरदा, घाटली, निगदी, तेलखेडी, वलवाल, गोरांबा या गावातील पंचमंडळींनी विशेष परिश्रम घेतले आहेत. देवबारा येथील दर्शनानंतर भाविक गुजरातमधील देवमोगरा तसेच मोलगी आणि दाबकडे प्रयाण करतील. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, धडगाव.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.